नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज एक महत्त्वाचा सब्जेक्ट मी तुमच्यासमोर मांडण्यासाठी आलो आहे, तो म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज याचा Category wise cut off किती होता या संदर्भात आपण चर्चा करत आलेलो आहे. पाठीमागे एक 4-5 व्हिडिओ बनवलेले आहेत. यानंतर आजचा जो व्हिडिओ आहे तो डॉक्टर वैशंपायन मेमोरियल मेडिकल कॉलेज and Research Centre Solapur, 200 सीट्सने उपलब्ध असणारं हे कॉलेज, 1114 याचा कॉलेज कोड आहे आणि या ठिकाणी 1,57,100 एवढी फीज आहे आणि या ठिकाणची स्थापना 1963 साली झालेली आहे. डॉक्टर वैशंपायन नावाचे एक समाजसेवक होते, त्यांच्या नावाने हे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे. ह्याचा आपण कट ऑफ पाहणार आहे. या ठिकाणी हॉस्टेलसुद्धा उपलब्ध आहे. हे गव्हर्नमेंट MBBSमध्ये येतं. यामध्ये ओपन Category wise जर पाहायला गेलं तर राऊंड 1मध्ये 665, 661 आणि 661 असा राऊंड 1, 2, 3मध्ये ओपन कॅटेगरीचा कट ऑफ राहिलेला आहे. तेच आपण फिमेल कॅन्डिडेटमध्ये पाहायला गेलं तर 663, 663 आणि 661 असा कट ऑफ राहिलेला आहे. EWS किंवा त्यानंतरचा पुढची कॅटेगरी आहे त्याला आपण इकॉनॉमिकल वीकर सेक्शन, या ठिकाणी 638 मार्काला सुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. दुसऱ्या राऊंडमध्ये पण 638 आणि तिसऱ्या राऊंडमध्ये मात्र 641 असा कट ऑफ राहिलेला आहे. वुमनमध्ये मात्र 634 मार्क्स आणि 653 असा कट ऑफ आहे. OBC कॅटेगरीसाठी जर पाहायला गेलं 656, 655 आणि 655 असा हा जो कट ऑफ राहिलेला आहे. वैशंपायन मेमोरियल मेडिकल कॉलेज हे जे आहे ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणि नामांकित आपल्या CMG रँकिंगमधलं 10व्या नंबरचं कॉलेज आहे. या ठिकाणी मात्र हिली एरियाचं मात्र 658 एवढा कट ऑफ राहिला आहे. फिमेल कॅन्डिडेटला 654 एवढे मार्क्स असतील तरीसुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. SCBC किंवा मराठा आरक्षणसाठी पहिल्या राऊंडमध्ये 655 आणि दुसऱ्या राऊंडमध्ये 656 असा कट ऑफ राहिला आहे. तिसऱ्या राऊंडमध्ये एकही सीट उपलब्ध नव्हतं. त्यानंतर वुमन कॅटेगरीमध्ये मात्र पहिल्या राऊंडमध्ये सर्व सीट संपले आणि 655 असा कट ऑफ राहिलेला आहे. व्हीजे कॅन्डिडेटसाठी डिनोटिफाईड ट्राईब्स यासाठी मात्र या ठिकाणी 632, 629, 623 रिस्पेक्टिव्हली राऊंड 1, 2, 3मध्ये राहिलेला आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये तेच पाहायला गेलं तर 610 एवढा कट ऑफ आहे. NTB या कॅटेगरीसाठी पहिल्या राऊंडमध्ये 621ला कॉलेज मिळालेलं आहे. त्यानंतर पुढच्या दोन्ही राऊंडमध्ये एकही सीट उपलब्ध नव्हतं.
फिमेल कॅन्डिडेटमध्ये तेच 630 असा कट ऑफ राहिलेला आहे. पुढील दोन्ही राऊंडमध्ये कसल्याही प्रकारचं सीट उपलब्ध नव्हतं. NTC कॅटेगरीसाठी 650 आणि राऊंड 3मध्ये 645 एवढा कट ऑफ राहिलेला आहे. या सर्व गोष्टीबरोबरच आपण पाहायला गेलं तर फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र 643 एवढा कट ऑफ पहिल्या राऊंडमध्ये राहिला आहे. NTD या कॅटेगरीसाठी 657, 650, 650 राऊंड 1, 2, 3मध्ये राहिलेला आहे. SC कॅटेगरीसाठी मात्र या ठिकाणी 589 मार्क्स, त्याचबरोबर 584 आणि त्यानंतर 577 एवढ्या कमी मार्क्सलासुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. फिमेल कॅन्डिडेटमध्ये मात्र थर्ड राऊंडमध्ये या ठिकाणी 578 मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा हे कॉलेज मिळालेलं आहे. ST कॅटेगरीमध्ये आपल्याला हे कॉलेज 474, 483 आणि 465 असा राऊंड 1, 2, 3 याचा रिस्पेक्टिव्हली कट ऑफ राहिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहायला गेलं तर फिमेल कॅन्डिडेटमध्ये तो मात्र 470 आणि 466 असा कट ऑफ राहिलेला आहे. आता आपण हे सगळं पाहत असताना मार्क्स NEET 2024मध्ये पेपर इझी लेवल असल्यामुळं खूप साऱ्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळाल्यामुळे हा कट ऑफ तुम्हाला मार्क्स वाईज हायर साईडने लागतो आहे. परंतु मी सगळे कॅटेगरीमध्ये दिलेले जे मार्क्स आहेत त्या मार्क्सच्या पुढे आपण जर पाहायला गेलं तर तुमचा कंसामध्ये मी SML दिलेला आहे. SML म्हणजे महाराष्ट्र राज्यामधील तुमचा स्टेट मेरिट लिस्ट नंबर. हा मेरिट लिस्ट नंबर जर आपण सर तेवढ्या मेरिटमध्ये महाराष्ट्र राज्यामध्ये तुमचा नंबर आलेला असेल तर मात्र हे कॉलेज तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे मार्क्सवरती जाऊ नका. ज्यावेळेस ऑल इंडिया रँक येईल त्यावेळेस दरम्यान 10 पट ह्याच्यापेक्षा रँक आपला असला पाहिजे. उदाहरणार्थ आपण ओपन कॅटेगरीसाठी 1259 एवढ्याच रँकला जर हे कॉलेज मिळत असेल तर दरम्यान 12 ते 13 हजार एवढा रँक, 14 ते 15 हजारपर्यंत रँक जर असेल तर आपल्याला वैशंपायन मेमोरियल मेडिकल कॉलेज, government medical कॉलेज सोलापूर या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. या ठिकाणी गव्हर्मेंटचं हे कॉलेज असून या ठिकाणी सर्व प्रकारच्या हॉस्टेल सुविधा आहे आणि 1,57,000 रुपये फीज आहे. त्याचबरोबर आपल्याला यानंतर या ठिकाणी 20%, 15% म्हणजे 30 एवढे सीट्स ऑल इंडिया कोट्यामधून संपूर्ण भारत देशासाठी असतात. आपल्यासाठी या ठिकाणी 170 एवढे सीट्स उपलब्ध आहेत. 85% कोट्यामध्ये आपल्या सर्वांना हे आपल्या Category wise डिस्ट्रीब्यूट होत असतं. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना वैशंपायन मेमोरियल मेडिकल कॉलेजचा कट ऑफ मी तुम्हाला जो पाठवला आहे हा तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना एक महत्त्वाचा टॉपिक सांगण्यासाठी आलो आहे. त्यामध्ये आपलं एक करिअर मेकिंग गायडन्सचं एक medical Admission प्रोसेस गाईडलाईन्सचं एक बुक आहे, हे बुकलेट आपल्यासाठी उपलब्ध करून दिले. बऱ्यापैकी या सर्व गोष्टीमध्ये आपल्या सर्वांना इन्फॉर्म करण्यासाठी जे जनरली विद्यार्थ्यांमनामध्ये शंका कुशंका असतात ह्या सर्व गोष्टी यामध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. सर्व Category wise रँक, सर्व colleges, government, private, deemed, MBBS BDSपासून ते फिजिओथेरपीपर्यंत सर्व कॉलेजेसची लिस्ट, बाहेरच्या राज्यामधील कॉलेजची लिस्ट, ऑल इंडिया कोट्यामधील डीमच्या कॉलेजमध्ये असणारा कट ऑफ राऊंड 1, 2, 3चा हा सुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेला आहे. हे तुम्हाला मागवायचं असेल तर आपल्याला 450 रुपयाची कॉस्ट आहे. ही 450ची कॉस्ट आम्ही 350, 100 रुपये डिस्काउंट दिला आहे आणि 50 रुपये पोस्टेज दिल्यानंतर 400 रुपयात हे आपल्यासमोर पोहोचू शकणार आहे. 3 ते 4 दिवसामध्ये आपल्या घरी पोहोचेल. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या पेड काउन्सिलिंगमध्ये सुद्धा तुम्ही येऊ शकता. त्यासाठी आपला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. पेड काउन्सिलिंग असं लिहिलं तर तुम्हाला प्रत्येक टप्प्यावरती गायडन्सची सिरीज आमची सुरू राहते. प्रत्यक्षात व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गोष्टी मांडता येत नाहीत. व्हॉट्सअपमध्ये संपूर्ण गोष्टी आम्ही मांडत असतो. आजपर्यंत 4200पेक्षा जास्त ॲडमिशन्स आपण आजपर्यंत केले नाहीत. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा हा व्हिडिओ संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.